आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त Youth for Human Right India या संस्थेच्या वतीने कराड येथील मध्यवर्ती बसस्थानकामध्ये मानवाधिकार दिन सा उत्साहात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून मानवाधिकारांची घोषणा करण्यात आली. यावेळी संस्थेचे सं स्वयंसेवक ॲडव्होकेट किशोर जाधव, बिशप आशिष पडला, अब्बास शिकलगार, अर्चना चव्हाण, प्राध्यापक दीपक मोपरेकर, लक्ष्मण माने, बालाजी अपंग संस्था निवासी शाळा स्नेहल थोरात उपस्थित होते. यावेळी उपस्थितांना मानवाधिकार काय आहेत या पुस्तिकेचे वाटप करण्यात आले. तसेच शासकीय विश्रामगृह कराड येथे विधी सेवा समिती कराड, जिल्हा न्यायालय यांच्या समन्वयाने मानवाधिकार साजरा करण्यात आला. यावेळी बार असोसिएशन सदस्य ॲडव्होकेट भारत मोहिते, भारती विद्यापीठ मलकापूरचे संचालक डॉक्टर अजिम शेख, न्यायमूर्ती एस बी तोडकर यांनी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. तसेच किशोर जाधव यांनी शैक्षणिक अभ्यासक्रमात मानवाधिकाराचा समावेश करण्याचे महत्त्व स्पष्ट केले. यावेळी सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर रोहिणी थोरात, मानिनी बहुउद्देशीय सामाजिक संस्था सीमा भिसे, संग्राम मुस्कान संस्थेचे प्रतिनिधी देवेंद्र राजपूत, यथार्थ फाउंडेशन यांचे सत्कार करण्यात आले.